सियावर रामचंद्र की जय. हनुमान परत आलेले आहेत आणि हनुमानांना हा निरोप, सीतेचा शोध लागल्याचा निरोप महाराज सुग्रीवांच्या पर्यंत पोचवायचा आहे. कसा पोचवावा बरं निरोप? कारण भूक, सततचे श्रम, चिंता या तणावातून वानर सैनिक अजून बाहेर चाललेले नाही आहेत. त्यामुळं या सगळ्या सैनिकांना परत महाराज सुग्रीवांच्या पर्यंत वेगवान पद्धतीनं पोचणं अवघड होणार आहे. बघा कसं असतं, आपल्याकडं पत्र घेऊन आपण जातो का, टपालांना पाठवतो, कोरियरने पाठवतो. तसं हनुमानाच्या आणि अंगदाच्या डोक्यामध्ये यांचा श्रमपरिहार पण करावा आणि वेगाने निरोप पण जावा असं वाटतंय. मग अंगद सांगतोय की इथून जवळच असलेल्या एका जंगलामध्ये ज्याचं नाव मधुवन आहे. मधुवन का बरं आहे? तर तिथे हे संरक्षित वन आहे. म्हणजे आत्ताच वन विभाग संरक्षित वन करतो असं नव्हे, हा. जुन्या काळात सुद्धा काही वनांना राजाचं संरक्षण असायचं आणि त्या संरक्षित वनाच्या मध्ये सगळ्या झाडांची निगा राखणारे वनरक्षक सुद्धा असायचे. मग अंगद सांगतोय की इथे जवळच आमच्या परिवाराचं एक संरक्षित वन आहे ज्याचं नाव आहे मधुवन, जिथे खूप छान फळं आहेत, फुलं आहेत, स्वच्छ पाणी आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे फुलं खूप असल्यामुळं, फळं खूप असल्यामुळं तिथे मधमाशांची संख्याही अधिक आहे. त्यामुळे मध खूप मोठ्या प्रमाणावर मिळतो. इथला मध मध आणणार आहे बरं का, म्हणजे नशा सुद्धा आणतो तो मध. आपण सगळे त्या मधुवनात जाऊया, तिथल्या पोळ्यातील मध पिऊया, फळं खाऊ, पाणी करू, पाणी पिऊ, आराम करू आणि मग पुढे जाऊ. हनुमंत म्हणतात मग पुढे जाऊ, दिवस जाईल ना, बराच वेळ जाईल. ते म्हणले चल तरी, निरोप जाईल. आणि मग त्या मधुवनामध्ये हे घुसायला लागतात. आता वाली आणि सुग्रीवानी संरक्षित केलेलं हे वन मधुवन, ज्याच्या रधिमुख नावाचा एक वनरक्षक नेमलेला आहे, त्या रधिमुखाकडे वनरक्षण करण्यासाठी काही सैनिक आहेत. ते सैनिक या वानरांना अडवतात. ते म्हणतात की तुम्ही या वनात घुसायचं नाही.
आता हे वानर सांगतात हे आमच्यासोबत अंगद आहेत, युवराज आहेत, त्यांची परवानगी आहे, आम्ही घुसणार. अंगद सांगतो घुसारे, काय खायचंय ते खा, अपने बाप का माल आहे, <laughs> म्हणजे आपल्याच बापाने स्थापन केलेलं वन आहे ते, घुसारे घुसा असं म्हणून सगळ्या वानरांना त्या वनामध्ये घुसवतो. आता वनरक्षक वानर ऐकत नाहीत आणि अंगद समोर आहे बघून त्या रधीमुखाकडे जातात आणि सांगतात की महाराज काय हे वनरक्षक साहेब, सगळे ते वानरांनी धुमाकूळ घातलाय. रधीमुख येतो आणि बघतो की अंगद, हनुमान, जांबुवान अक्षरशः जंगलावर तुटून पडलेले आहेत. मिळेल त्या झाडावर जातायत, हाती लागेल ती फळं खातायत, तिथल्या मधमाशाच्या पोळाला उठवतायत, त्यातल्या मधूचं प्राशन करतायत आणि खूप मध पिल्यामुळे त्यांना नशा सुद्धा आलेली आहे. कारण मधाचं खूप प्राशन हे हळूहळू नशा आणतं आणि त्याच नशेत हे आता त्या वनाला आपली प्रॉपर्टी समजून विध्वंस करायला लागलेत. रधिमुख विचार करतोय, राजाचं पोरग आहे, आपण काही सांगायला जावं आणि हे शक्तिशाली आहेत तर मारतील, याच्यापेक्षा सोपा उपाय आहे, आपण प्रचंड वेगाने महाराज सुग्रीवांच्याकडे जाऊ, कारण वन त्यांचं आहे, त्यांच्याकडे जाऊ, त्यांना तक्रार करू आणि सांगू की या लोकांना काय करू सांगा, आवरायचं कसं सांगा. आता या सगळ्यांच्या विध्वंसाची तक्रार घेऊन रधिमुख वायुवेगाने सुग्रीवाच्याकडे पोचतोय. सुग्रीवाच्याकडे पोचल्यावर सुग्रीव तिथे वाट बघत बसलेले आहेत. हे गेलेले कधीचे गेलेत, परत आले नाहीत, तीन ठिकाणचे परत आलेत, दक्षिण दिशेकडचे परत आलेलेच नाही आहेत, काय करावं याच चिंतेत सुग्रीव आहे. रधिमुख आलाय, सुग्रीवाला फारसं काही ऐकण्यात रस पण नाही आहे, कारण मोठा विषय समोर आहे ना, मोठी चिंता आहे समोर, त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी थोडंच राजा लक्ष घालणार आहे. तरीही ते विचारतात की का आलास रधिमुखकडे? तेव्हा तो सांगतो, महाराज काय सांगू, तुमच्या वानरांची फौज, अंगद युवराज, हनुमान, जांबवान हे सगळे दक्षिण दिशेकडून प्रचंड गगनभेदी गर्जना करत मधुवनामध्ये आले. अहो त्यांच्या गर्जनेमुळे तिथली पाखरं घाबरली, तिथले अन्य प्राणी घाबरले, ते उडून गेले. बरं आले ते आले, दिसेल त्या झाडावर जातायत, मिळेल ती फळं हाताला लागली ती खातायत, फांद्या तोडतायत, पानांचा खच पडलाय, तिथल्या मोहळातून मध काढून खातायत, काय करावं हा प्रश्न पडलाय. त्यांना सांगायला गेलं तर अंगद म्हणाले, हे माझ्या पित्याने स्थापन केलेलं वन आहे, माझ्या सैनिकांच्यासाठी ते मी खुलं करतोय, काय करू महाराज? सुग्रीवाचे डोळे चमकले. ते म्हणला, पुन्हा सांग, कुठून आले ते?
ते म्हणले दक्षिण दिशेकडून आले. आणि कसे आले? ते म्हणले काय गगनभेदी गर्जना होत्या, धुळीचे लोळ उठले होते, आनंदात नाचत बेहोशीत आले होते, कसली नशा होती माहीत नाही, पण भयंकर आवाज करत त्या जंगलावर तुटून पडले. सुग्रीव म्हणला खरं आहे ना असं झालं ते? ते म्हणले हो, तू जा म्हणला, तुझं काम कर. ते म्हणले म्हणजे? अरे तुझं काम जंगलाचं रक्षण करण्याचं आहे, त्यांनी त्यांचं काम केलंय, खरं तर चांगलं काम केलंय. ते म्हणलं जंगलाचं नुकसान करणं चांगलं काम कसं असू शकेल? ते म्हणले नुकसान नाही केलेलं, ते नुकसान आपण भरून काढू, पुन्हा चांगलं करू, तू जा. बरं, हे सांगताना तिथे Lakshman म्हणते, अहो महाराज हे काय, हे वानर जे शोधायला गेले होते ते शोधण्याचं काम सोडून गोंधळ घालतायत, ही अशी माहिती मिळते आणि तुम्ही जाऊ दे म्हणताय, असं कसं? एका राजाने आपल्या संरक्षित वनाचं रक्षण केलं पाहिजे. ते म्हणजे वनाचं रक्षण होईल हो, ते काही नुकसान करत नाहीत, फक्त मला एक गोष्टीची खात्री पटली आहे की हे गर्जना करत उड्या मारत आनंदाच्या बेहोशीत मधुवनामध्ये गेले होते, म्हणजे याचा अर्थ असा आहे की हनुमानाला अंगदाला दिलेलं निश्चित कार्य पार पाडून माता सीतेचा शोध घेऊन ते मधुवनामध्ये श्रमपरिहारासाठी गेले होते आणि तेवढ्या वेळेत आपल्यापर्यंत निरोप यावा यासाठी केली गेलेली ही युक्ती होती. आलं का लक्षात? सुग्रीवाला खरं तर या सगळ्या गोष्टींनी प्रचंड आनंद झालाय. ते म्हणाले तू जा, तुझं काम कर, ते तुझी क्षमा मागतील, तू त्यांची क्षमा माग, भागतंय काम, काही अडचण नाही. मग रामचंद्रांच्याकडे सुग्रीव जातात आणि सांगतात की हे गोंधळ घालत आलेत, घोषणा देत आलेत, ते यशस्वी झाले आहेत, नक्की हनुमानाला सीतामातेचा शोध लागलेला असला पाहिजे. मग तो दधिमुख म्हणतोय महाराज मी काय करू? ते म्हणले जा, अंगदाला सांग की आता वेळ घालवू नकोस, तात्काळ परत ये आणि महाराजांना काय घडलंय ते सांग. अंगदाला सांग की बाबा तुला जे काय खायचंय ते खा, त्यानंतर पुन्हा नीट आपण ते वन करू. त्यालाही सांग की आता फार गोंधळ घालू नका. हा दधिमुख आल्या मार्गाने प्रचंड वेगाने पुन्हा तो तिकडे जातोय. तोपर्यंत हे सगळे कसे मध बीत खाऊन, फुलं फळं खाऊन तृप्त झालेले, शांतपणे आराम केलेला, त्या मद ओसरलेला हा आला की अंगद त्याला विचारतो काय म्हणले महाराज? ते म्हणले तात्काळ या. ठीक आहे म्हणले, आपला निरोप पोचला ना, काम भागलं. आणि मग अंगद, हनुमान आणि वानरसेना तात्काळ सुग्रीवाच्याकडे निघाली आहे. तिथे गेल्यावर काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.